नमस्कार मी प्रताप नामदेराव जगताप करमा काँग्रेस काँग्रेस तालुका अध्यक्ष काल सोलापूर जिल्हा इथं काँग्रेस कमिटीमध्ये एक मिटिंग, आ, मिटिंग आ, होती त्या मिटिंगसाठी आपले माजी खासदार पुणे जिल्ह्याचे मोहनदा जोशी आले होते तर पक्षाच्या काय घडामोडी असतील पक्षामध्ये सध्या कार्यकर्त्यांच्या काय हा अडचणी असतील ह्यासाठी आम्हाला काल मीटिंगला बोलवलं होतं आपण पाहतोय की काल तुमची काँग्रेसची बैठक झाली गेल्या अनेक दिवसापासून सोलापूर जिल्हा अध्यक्षाचं पद विकत होत चर्चा झाली हो झाली त्यावेळेस मोहनदादा जोशी यांनी सांगितलं कोणाला जर इच्छुक असेल तर त्यांनी आप आपलं मत मांडावं आपण देखील जिल्हा अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याची माहिती काय त्यामुळं काय चर्चा झाली करतो हो झाली आम्ही पत्र दिलं तर सोलापूर जिल्ह्यातले काही पदाधिकारी असतील तालुकाध्यक्ष असतील सरचिटणीस असतील जिल्हा उपाध्यक्ष असतील असे बऱ्यापैकी माझी शिफारस केलेली आहे मोहनदादांशी चर्चा झाली मोहनदादांना पण आमच्या काही जिल्हा का उपाध्यक्ष होते त्यांनी असे विषय मांडले की बऱ्याच वर्षापासून सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष देशभक्त नामदेव जगताप होते त्याच्यानंतर पस्तीस ते चाळीस वर्ष होऊन गेले सोलापूर जिल्ह्यातलं करमाळ एक नगर जिल्ह्याला पुणे जिल्ह्याचं लास्टचं टोक आहे तर आजपर्यंत आपल्या तालुक्याला जिल्हाध्यक्षपद भेटलेलं नाही तर ह्यावेळेस सोलापूर जिल्ह्याचं अध्यक्षपद हे करमाळा तालुक्याला भेटावं अशी मी अपेक्षा करतो को। असं माझं म्हणणं आहे की प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष आपले सपका साहेब आणि माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे साहेब प्रणितदा शिंदे साहेब तर यांना मी मागणी करणार आहे आम्ही सर्वजण जाऊन भेटणार आहे आणि पक्षश्रेष्ठी जे ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल यापुढे जर आपल्याला सोलापूर जिल्ह्याची रणनीती ही मला वरिष्ठांशी चर्चा करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला चालावं लागणार कशी काय कुठल्या पद्धतीने कारण आजपर्यंत आपण जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष पर्यंत आपण काम केलेलं आहे जिल्हा अध्यक्ष पातळीवरच काम मी मला वाटतंय मी खूप छान पैकी करू शकतो मार्गदर्शक शिंदे साहेब असतील अजून वरिष्ठ नेते असतील खासदार खासदारपणे असतील अशा मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू महाराष्ट्रामध्ये सध्याचा मुद्दा झालेला आहे तुमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा त्याच्यावर भाष्य केलेलं आहे मुश्किल ठिकाणी केलेली आहे संभाजी भेडियांना कुठले आहे त्याबद्दल आपलं कायम कमतर केली ह्याच्यावर मी बोलू शकत नाही मला अजून त्यातली एवढी पूर्ण माहिती नाही ज्यावेळेस मला कळेल त्यावेळेस मी तुमच्या पुढे ते मांडेल आता सध्या तर काय नाही मी बोलू शकत